आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
होळी फेस्टिव्हलमध्ये मध्य प्रदेशातील उज्जैनकडून एक वाईट बातमी आली आहे. महाकालेश्वर मंदिरात भस्मा आरती दरम्यान गर्ग अभयारण्यात आग लागली. अपघातात तेरा पुजारी मंदिरात जाळल्या गेल्या आहेत. या संदर्भात मंदिराच्या नंदीहॉलमधून भाविकांना बाहेर काढण्यात आले. आगीची बातमी पसरताच सेनकॅटम सॅनिटोरममध्ये उपस्थित भक्तांमध्ये पळापळ झाली. या घटनेनंतर जिल्हा रुग्णालयातून रुग्णवाहिका बोलावण्यात आली आणि जखमींना त्वरित उपचारांसाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातात चार जणांना जाळल्याची माहिती आहे, ज्यांना इंदूरजवळ पाठविण्यात आले आहे. जिल्हा रुग्णालयात उर्वरित लोकांवर उपचार सुरू आहेत. असे म्हटले जाते की गुलाल उडवण्याचा आरती दरम्यान आग लागली. मंदिरातील हजारो भक्त या अपघातात महाकालबरोबर होळी साजरा करीत होते. या प्रकरणात बोलताना मंदिराचे पुजारी प्रदीप गुरु म्हणाले की महाकाल मंदिरमध्ये दररोजप्रमाणे भस्म आरती होत होती. उत्सवात भक्ताने महाकालसह होळीची भूमिका साकारण्यासाठी आली होती. यावेळी जेव्हा आरती चालू होती तेव्हा आरती कापूर सोबत केली जात होती. गुलालला एक प्रकारचे रसायन आहे अशी भीती आहे. तेव्हा मंदिरचे पुजारी यांच्यावर गुलाल फेकलं. गुलाल आरतीवर पडला तेव्हा आग पसरली. जरी काही लोकांनी आग विझविण्याचा लोकांसह आगीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला तरीही संजीव, विकास, मनोज, सेवरी, आनंद, कमल जोशी यांच्यासह तीन जणांना आग लागली. या प्रकरणात उज्जैन जिल्हाधिकारी नीरज सिंह म्हणाले की महाकालच्या अपघातात दंडाधिकाऱ्यांची चौकशीचे आदेश दिले आहे आणि तेरा दिवसांच्या आत आपला अहवाल सादर करण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. या घटनेनंतर उज्जैनचे खासदार अनिल फिरोज यांनी महाकाल अपघातातील पीडितांना भेटण्यासाठी जिल्हा रुग्णालयात गेले. दरम्यान ते रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांशी विचारपूस करण्यात आली.
महाकाल मंदिर में परंपरागत अनुसार जो होली उत्सव मनता है, वो बन रहा था. गर्भगृह के अंदर गुलाल के कारण आग भभक पड़ी. उससे मंदिर के हमारे पुजारी परिवार के जो सदस्य लोग थे, वो घायल हो गए. हम उन्हें तुरंत अस्पताल में लेकर आए. सभी का उपचार चल रहा है. बाबा से यही प्रार्थना है कि जल्दी जल्दी सब स्वस्थ हो जाए.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.